नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 2 डिसेंबर वार मंगळवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 175, किमान दर 200, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 300 रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक 430, किमान दर 240, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 360 रुपये कॅरेट. पुणे आवक 1417, किमान दर 300, कमाल दर 700, सर्वसाधारण दर 500 रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक 459, किमान दर 400, कमाल दर 600, सर्वसाधारण दर 500 रुपये कॅरेट. पनवेल आवक 890, किमान दर 700, कमाल दर 800, सर्वसाधारण दर 750 रुपये कॅरेट. मुंबई आवक 1602, किमान दर 520, कमाल दर 600, सर्वसाधारण दर 560 रुपये कॅरेट. धन्यवाद.